नमस्कार, मी Ganesh Waje. आपल्यासोबत आहे प्रति प्रसिद्ध ज्योतिषकार आणि पारंपरिक वैद्य श्री रामदास भाऊ जाधव यांच्याकडून आपण आपल्या देवाची तसेच आपल्या या खेडभैरव गावची माहिती जाणून घेणार आहोत. रामदास भाऊ नमस्कार.
जय भैरवनाथ महाराज की जय.
जय भैरवनाथ महाराज की जय.
आता
आपण या देवाची थोडक्यात माहिती आपल्या प्रेक्षकांपर्यंत आपण यांच्या मार्फत पोहोचवणार आहोत. चला तर रामदास भाऊ, सांगा आम्हाला.
सिद्ध भैरवनाथ देवस्थान हे खेडगावात, इगतपुरी तालुक्यातील खेडगाव, खेडगावाच्या जवळच मोराचा डोंगर, त्या मोराच्या डोंगराच्या जवळ जंगलामध्ये भैरवनाथाचं मंदिर आहे. आणि हे मंदिर खूप छान मंदिर आहे, निसर्गरम्य ठिकाण आहे. आणि हे भैरवनाथ जे तयार झाले, ज्यावेळेला देवांची सभा भरली असताना त्या सभेमध्ये मोठा कोण, त्यावेळेला ब्रह्मदेवानी शंकराची निंदा केली. शंकर सगळ्यात बुवा तो बसवत राहतो, बैलावर बसतो. आणि मग त्याला राग आला शंकराला, त्याच्या घामातून बाल प्रगट झालं, तो बालभैरव. आणि मग त्याने हात जोडले, मी काय करू? मग त्याने काय केलं, याला शिक्षा कर. आणि मग त्याला उग्र रूप धरलं आणि मग त्याचं नाव काळभैरव, आणि त्याच्यावर मुंडकं फोडून टाकलं. ब्रह्महत्याचं पातक ज्या वेळेला लागलं त्यावेळेला मी आता काय करू? मग त्यांनी सांगितलं, हे बगलात घे आणि पृथ्वी भ्रमण कर, जिथं या बगलात गळून पडल तिथं मुक्त होशील. आणि जिथं जिथे त्यांनी मुक्काम केला तिथं आजही भैरवनाथाचं मंदिर आहे. पण हे जे मंदिर आहे हे एक पाताळातून जेव्हा त्या आला तेव्हा इथे जागतिक देवस्थान आहे. आणि मग तो कोल्हापूरला गेला, कोल्हापूर पाताळात गेला. पाताळात गेल्यानंतर पाताळातून त्यांनी जोगेश्वरी अमृत आणलं आणि मग इथं प्रगट झाला. आणि शिखर शिंगणापूरला त्यांचं लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर त्यांनी राक्षस मारले, अमृत होतं जवळ, आणि जोगेश्वरी माता होती. आणि मग लोकांनी आनंद झालं, त्यांनी त्याला देवाऱ्यात ठेवलं. आज आपल्या हिंदूच्या देवाऱ्यामध्ये पहिला भैरवनाथ, दुसरा खंडेराव, तिसरा देवी आणि वीर असे चार आपले कुलदैवत आहे. आणि मग देव भेटवायची जागा जर म्हटलं तर हे ठिकाण आहे भैरवनाथ ठिकाण. आणि दोन नंबर जेजुरी आणि तीन नंबर कोल्हापूर. आता या भैरवनाथाला आपल्याला भेटायला निसर्गरम्य ठिकाण आहे इगतपुरी तालुक्यामध्ये. पर्यटकाकरता त्र्यंबकेश्वर आहे, कामनई आहे, सर्वतीर्थ आहे, शुक्लतीर्थ आहे, भैरवनाथ मंदिर आहे, कळसुबाई आहे, रंधा फॉल आहे. आता रस्ते खूप छान छान झालेत आणि पर्यटकांनी या आपले कुलदैवताला इथं आणा, भेटा. आणि आपल्या या सिद्ध भैरवनाथाला काळभैरवाला शेळी भेटतात, नवग्रह भेटतात, असं उग्र देवस्थान आहे. हे नवसाला पावतो, आपल्या मनासारखे कामं होतात. आणि इथं आल्यानंतर आपली मनशांती होती आणि घरी गेल्यानंतर आपल्या देवदेवाला भेटतो, आपल्या घरातला संसार सुखानं चालतो. अवश्य या आणि या जागेला भेट द्या. जय भैरवनाथ महाराज की जय.
जय भैरवनाथ महाराज की जय.